संत गाडगेबाबा विचार मंच बहुउद्देशीय संस्थेतर्फे छत्री व दिनदर्शिका लोकार्पण सोहळा संपन्न. दिनांक 25 डिसेंबर 2024 बुधवार. निष्काम कर्मयोगी श्री संत गाडगेबाबा यांच्या 68व्या पुण्यतिथी निमित्त लोकार्पण समारंभाचे आयोजन केले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कारंजा मानोरा मतदारसंघाचे आमदार श्रीमती सईताई प्रकाशदादा डहाके, प्रमुख अतिथी म्हणून भाजपचे जिल्हा अध्यक्ष श्री राजू पाटील राजे, माजी नगर परिषद अध्यक्ष श्री नरेंद्र सेठ गोलेछा व माजी नगर परिषद अध्यक्ष श्री दत्तराजजी डहाके, भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य श्री विजयजी काळे, मभ्र आश्रम शाळेचे कोषाध्यक्ष श्री सुहासजी चवरे तसेच विचार मंचचे अध्यक्ष संतोष धोंगडे व सामाजिक कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. या समारंभामध्ये संत गाडगेबाबा यांच्या स्मारकवरील नवीन स्टील छत्रीचे व दिनदर्शिकेचे लोकार्पण पाहुणे मंडळीच्या हस्ते करण्यात आले व संत गाडगेबाबा व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक हे कुमारी मयुरी धोंगडे तर संस्थेचे केलेले कार्य हे विचार मंचचे मार्गदर्शक श्री प्रसन्न पळसकर यांनी केले. तसेच यानंतर आलेले प्रमुख अतिथी श्री नरेंद्र सेठ यांनी संत गाडगेबाबा व माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयीजी यांच्या जन्मजयंतीवर देखील मनोगत व्यक्त केले व प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या श्रीमती सईताई डहाके आमदार यांनी यावेळी माजी आमदार स्वर्गीय प्रकाशदादा डहाके यांच्या आठवणींना उजाळा देत दादा हे कसे गाडगेबाबा प्रेमी होते हे आपल्या मनोगतमधून व्यक्त केले. या समारंभास कारंजा शहरातील सर्व समाजसेवी व गाडगेबाबा प्रेमी हजर होते. या समारंभासाठी संत गाडगेबाबा विचार मंच बहुउद्देशीय संस्थेचे उपाध्यक्ष राजेश चंदन, सचिव रोहित देशमुख, कोषाध्यक्ष चंद्रकांत भोपाळे, संचालक सुरेश तिडके, भारत हांडगे, सचिन कोळसकर, प्रवीण तुपोने, अज्य गुल्हाने, वसंतराव देशमुख, शुभम तिडके, शुभम खोंड, कर्ण ई मंडळींनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24 aapki awaz.